नमस्कार शेतकरी बांधवांनो, बावस्कर टेक्नॉलॉजीमध्ये आपलं स्वागत आहे. बावस्कर टेक्नॉलॉजी प्रतिनिधी रामदास पांगरीकर. मी आज धुप्पा गावी आलेलो आहे. धुप्पा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. आमचे प्रगतशील शेतकरी संतोष पाटील दरगेव यांच्या आपण तुरीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. यानं सर्व टोटल तुरीला बावस्कर टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे औषधीचा. थोडक्यात आपण कसा रिझल्ट आला काही नाही त्यांच्याकडून आपण थोडी पुढील यशोगत आपण ऐकून घेऊ. नमस्कार पाटील, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष मारुती दरेगावे.
गावाचं नाव सांगा.
धुप्पा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7499507906.
बरं बरं पाटील, तुम्ही हे औषधं आणल्या होत्या, बरोबर आहे?
हो.
प्रिझम थ्रायवर.
हो.
तुम्हाला रिझल्ट कसा आला मी शेतकऱ्याला थोडक्यात सांगा.
रिझल्ट याचा चांगला आहे. खूप फांदी घातली, खूप फूल आलं आहे. हे औषध नंबर एक वाटलं म्हणून मी फवारणी केलो ह्याची.
हां हां हां
नंबर एक औषध आहेत बावस्कर कंपनीचे.
हां. तुम्हाला इतर औषधावर ही औषधाचा रिझल्ट कसा वाटला?
चांगला वाटला याचा.
तुम्ही इतर औषध भरपूर वापरलेले आहेत, त्या औषधापरता याचा कसा रिझल्ट वाटला तुम्हाला आता?
हे चांगला वाटलं मला. इतर बरंच काय वापरलो मी, त्याच्यामुळे हे एक बार बावस्कर कंपनीचे साहेब भेटले होते मला.
हां हां
त्यानं म्हणले एक बार वापरून बघा म्हणल्यानं त्याच्या अनुभवानं घेतलो मी फवारणी.
हां हां.
चांगला रिझल्ट आला मला. डबल अजून ह्याचीच मारलो मी फवारणी.
बरं बरं. तर शेतकरी बांधून हे आपले बावस्कर टेक्नॉलॉजीचं प्रिझम आहे बघा. त्याच्यानंतर प्रिझम मारल्यामुळं जास्तीत जास्त फुटवा, फुल हे फांदी एकदम टाकलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता हे बघा हे. त्याच्यानंतर आपले थ्रायवर नावाचं औषध आहे. थ्रायवर बुरशीनाशक आहे, त्याच्यामुळं पूर्ण फुलाची वगैरे ड्रॉपिंग नाही, कुठलंच काही नाही आणि एकदम फुल चांगलं आहे. तुम्ही बघू शकताय तुरीचा प्लॉट अशा पद्धतीचा आहे. तर औषध वापरून तुम्ही समाधान आहात काय बावस्कर टेक्नॉलॉजी?
हो, समाधान आहे.
तर ठीक आहे, धन्यवाद.